नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील गोभणी हे गाव लोकसंख्येने मोठे असून त्या गावासाठी रिसोडवरून जाणे येण्यासाठी करडा ते गोभणी हाच मार्ग सोयीचा असून या रस्त्यावर संपूर्ण गिट्टी उघडी पडली असून डांबर राहिलेच नाही, वाहने बरोबर चालवता येत नाहीत. त्यासाठी अनेक उपोषणे सुद्धा झाली, परंतु या रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची कमतरता असून हा रस्ता होण्यासाठी कोणताही राजकीय पुढारी पुढे होताना दिसत नाही, तशी इच्छाही दिसत नाही. या रस्त्याची दुरवस्था होऊन खूप वर्षे लोटली. या खराब रस्त्यामुळे अनेक प्रवाशांना कमरेचे आजार झाल्याचे लोक बोलतात. त्यामुळे या रस्त्यावर नव्याने डांबरीकरण होणे गरजेचे आहे. या रस्त्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी राजकारण बाजूला ठेवून जनहितासाठी पुढाकार घ्यावा. करडा ते गोभणी या रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करण्यात यावे अशी जनहिताची मागणी पूर्ण करावी. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.